ग्लास प्रतियोगिता. बघू शकताय मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी कसं सुंदर असं त्यांचं हे चालू आहे. आता जिंकतंय कोण आपण पाहू शकता. आणि साईडला आहे सुरेश आणि त्याच्या साईडला आहे ज्ञानेश्वर. आपण बघू शकताय सूरज जिंकत आहे का ज्ञानेश्वर जिंकत आहे. तर चला पटापटा पटापटा कमेंट करा. आणि आता सूरज फास्टमध्ये क हे करत आहे, सूरज आघाडीवरती आहे आणि ज्ञानेश्वर पिछडीवरती आहे. बघूया आता. तर आपल्याला आता आलेले आहे आरती आणि रेश्मा. आता बघूया, आरतीने सुरुवात केलेली आहे. आता बघूया नेमके याच्यात कोण जिंकत आहे. आता आरतीने पहिला ग्लास टाकलेला आहे, त्याला बघूया. आणि रेश्मा आणखीन फुगाच फुगवीत आहे. चला पटापटा पटापटा कमेंट करा. आणि साईडला जल्लोष देखील आरतीचा होत आहे. रेश्मा आणखीन एका जागे उभा आहे. आता रेश्माने पण सुरू केलेलं आहे. आरतीने चार फुगे पा ग्लास पाडलेले आहेत. रेश्मा आत्ताशी एक ग्लास पण पाडू शकली नाही. चला तर पटापटा पटा कमेंट करा. बघूया आता आरती जिंकत आहे का रेश्मा जिंकत आहे. चला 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 पटापटा. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून कमेंट करा, <clears throat> चॅनलला सबस्क्राईबर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला पटापटा पटापटा पटापटा, चला पटापटा पटापटा कमेंट करा. चला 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 लवकर पटापटा कमेंट करा. चला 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 कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. बघूया दोघी पण सारख्याच आहेत, रेश्मा पण आणि आरती पण. आता बघूया कोण आपल्याला आघाडीवरती कोण आहे. आता आरती पिछाडीवरती आहे आणि रेश्मा आघाडीवरती आहे. अख्खी न आपण बघू शकताय. आता आरती परत पुढं आलेली आहे आणि रेश्मा पिछड्यावरती आहे. आता आरती आघाडीवरती आहे, रेश्मा पिछडीवरती आहे. रेश्मा पुढं चालत आहे, आरती मांक आता आरती मा पिछडीवर आणि रेश्मा आघाडीवर. चला पटापटा पटापटा जाणून घेण्यासाठी लवकरात लवकर कमेंट करा. चला चला चला, आता शेवटचे एक ग्लास राहिलेला आहे आणि आता शेवटचा, आणि आरतीचा विजय देखील इथं झालेला आहे आणि रेश्माचा प्रजय झा प झालेला आहे. आता आलेले आहेत प्रशांत आणि प्रशांत आणि सतीश. आता बघू शकताय टी शर्टवाला प्रशांत आहे आणि स्कूल ड्रेसवाला सतीश आहे. तर बघू शक प्रशांत फटाफटा फटाफटा फुगे फुगीत पटापटा दोन दोन एका याच्यात फुगे उडीत आहे. तर बघूया बघूया, चला पटापटा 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 पटापटा.